वंचित वसंत मोरे आणि हे काही गणितच मला कळत नाही पहिली गोष्ट म्हणजे वसंत मोरे हे काय कलाकार ह्याची माझी कलाकारीच समजलेली नाही मी पण तसं कलाकार आहे पण मला ते मोठे कलाकार वाटतात वंचित बरोबर म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी त्याच्यात त्यांच्यात असे कुठल्या संविधानातले गुण बघितले संविधानातल्या साठी लढताना त्यांना कुठे बघितलं कुठल्या आंदोलनात ते आघाडीवर होते कुठल्या दलितींचे ते मदतीला गेले होते हे काय हे गणितच कळत नाही का गंगेकरांची मतं आणि मोहळ कोणते मोहळच ना त्यांना मुरलीची मुरली वाजावी असं तर मनात नाही ना असं संशय महाराष्ट्रात आंबेडकरांना कदाचित ते वसंत मोरे ओळखत म्हणजे आंबेडकर जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य तुम्ही पाहिलं असेल ऐकलं असेल ते म्हणतायत की वसंत मोरे माझ्यापेक्षा मोठे कलाकार आहेत मला वाटतं की हा त्यांच्या मनाचा मुद्देमान आहे त्यांनी मला त्यांच्यापेक्षा मोठा कलाकार म्हणतो परंतु वसंत मोरे हा कलाकार नाहीये हा आहे जितेंद्र आव्हाड साहेबांची कलाकारी आपण सर्वांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकदा पाहिली असत परंतु वसंत कामसुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकदा आपण सर्वांनी पाहिले नाही त्यामुळं मला वाटते की ते स्वतःला कलाकार समजतात मी स्वतःला कार्यकर्ता समजतो आपण तुम्हाला तिकीट मुरलींची मुरली वाजवण्यासाठी दिले असा आरोप केला त्यांनी त्यांचं म्हणणं आहे की मला तिकीट दिलं ते मुरलीची मुरली वाजवण्याकरता मला असं वाटतं की मुरलीची मुरली वाजण्याच्या अगोदर यांची भूमिका वाजते आवार मक तेनी हे त्यांनी स्वतःचा आत्मप्रेक्षक जितेंद्र आव्हाड साहेबांनी करावं आणि मग त्यांनी ठरवावं की आता कोणाची फुंगी वाजणार आणि कोणाची मुरली वाजणार हे भविष्यात कळेल वसंत मोरे हे कुठं दलित चळवळीत होते कुठल्या दलितांना वाचवण्याच्या आंदोलनात ते होते संविधान वाचवण्यासाठी कुठं होते हे असा आरोप केला येणाऱ्या दोन दिवसामध्ये जो लाईव्ह मी करल त्याच्यामध्ये सगळ्यांना अख्ख्या महाराष्ट्राला कळेल की वसंत मोरे दलितांसाठी काय करतो आणि काय केलं आहे हे सगळ्या समाजासमोर येईल लोकं त्यांच्या तोंडाने सांगतील तो मला वाटतं की जितेंद्र आव्हाड साहेबांनी एक प्रकारे मला मी पंचायती शहरात चर्चा केली पाहिजे काय करे पाहिजे असं मला मार्गदर्शन केलं आहे म्हणजे के ते त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराच्या प्रमोशनसाठी आले होते का डिमोशनसाठी आले होते तेच मला कळलं नाही त्यांनी स्वतःहून काही गोष्टी कबूल केल्या की रवींद्र धनगेकर आता त्यांचं मतदान मोरे खाणार म्हणजे मला वाटतं की सहा वर्षापूर्वी ज्या पक्षाची निर्मिती झाली एकोणीसशे दोन हजार अठरा एकोणीस साली ज्या पक्षाची निर्मिती झाली लोक तर लोकसभेनंतर जो पक्ष अवघ्या एक महिना अगोदर निवडणुकीला सामोरे गेला अशा पक्षासाठी म्हटलं अशा पक्षाच्या बाबतीमध्ये विधान करत असताना सत्तर वर्षापूर्वीच्या पक्षाच्या सोबत आपण आहोत हे कदाचित चितंत्र आवड आहे विस्तारले असतील आणि म्हणून तर ते म्हणतात की मतं खाण्यासाठी त्यांनी उभं केले एक महिन्यामध्ये उभा राहिलेला पक्ष बेचाळीस लाख मतदान या श या राज्यामध्ये घेतो किंवा खडन्याची ती बाब आहे आणि वाटते की आता या पाच वर्षामध्ये बरंच पाणी पुला घालून गेले त्यामुळं आता ह्याच्यापेक्षा मोठे आकडे सहकार